नमस्कार मैत्रिणींनो, chavishta bhojan या यूट्यूब चॅनलवर मी तेजस्वी सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज या ठिकाणी आपण चिंचेची चटणी बनवणार आहोत. यासाठी मी हिरव्या चिंचेचा वापर केलेला आहे. ही चटणी तुम्ही इडली, सांबर, डोसा या सर्वांसोबत सुद्धा खाऊ शकता. जर तोंडाची चव गेली असेल अशा पद्धतीने जर तुम्ही चिंचेची चटपटीत चटणी बनवली ना तर तुम्हाला जेवणही भरपूर जाते आणि तुमच्या जेवणाची चव दुपटीने वाढते आणि ही खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने चटणी बनवता येते. चला आपण आता रेसिपीला सुरुवात करू. यासाठी मी अशा हिरव्यागार चिंचा घेतलेल्या आहेत. आता ह्या चिंचा आपल्याला 2 ते 3दा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत आणि कोरड्या करून घ्यायच्या आहेत. चला तर आपण आता ही चिंच धुवायला सुरुवात करूया. हाताने चोळून स्वच्छ अशा चिंचा घ्यायच्या आहेत, कारण वरती धूळ बसलेली असते. बघा किती धूळ निघली आहे. व्यवस्थित अशा हाताने चोळून घ्यायच्या आहेत आणि ह्या चिंचा आहेत ती नंतर कोरड्या करून आपल्याला पाणी नितळलं की आपल्याला चाकूने कट करून घ्यायच्या आहेत. चला तर आपण आता ह्या चिंचा कट करून घेऊया. आतापर्यंत तुम्ही इडली सोबत किंवा सांबर सोबत तुम्ही इडली खाल्ली असेल, परंतु तुम्ही इडली सोबत जर ही चटणी बनवली ना तर खूप चवीला छान लागते. आणि ही चटणी बनवली खूप साधी आणि सोप्या पद्धतीने ही चटणी बनवली जाते. आता आपल्याला हिरव्या चिंचा कट करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने चिंचेचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. आता हे तुकडे मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि आता बाकीची तयारी करते. त्यानंतर आपल्याला हिरव्या चिंचेची चटणी बनवण्यासाठी एक टोमॅटो लागणार आहे. टोमॅटो स्वच्छ धुवून आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता हे टोमॅटो कट करून झालेला आहे. तुम्ही बघू शकता असे मोठे मोठे काप केले तरी चालतील. त्यानंतर अशा लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. थोड्याशा कमी तिखटच घ्या, कारण जास्त तिखट घेतलं तर काय होतं, थोडी चव बदलते, कारण चिंच ही आंबट गोड असते. आता मी चिंचेसाठी मिरची कट करून घेतलं की मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे आणि हा कांद्याचा टरकल काढून हा कांदा पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तुम्ही मोठं कट केलं तर चालतं, कारण हा कांदा नंतर आपल्याला तेलात परतून घ्यायचा आहे. आता कांदा कट करून झाला आहे. चला आता आपण पुढची तयारी करू. आता मी गॅस चालू करून आता कढई गरम करायला ठेवणार आहे गॅसवरती. कढई गरम झाली की आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचे आहे. अजून कढई गरम झाली नाही. आता गरम झाली की आता मी तेल टाकलेलं आहे इथं मी 2 चमचे.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून टाकू शकता, परंतु मी जास्त तेलकट नाही करत, त्यासाठी मी 1 ते 1.5 चमचा इथं वापरलेला आहे. तुमच्याकडं चमच्याचा साईज जर छोटा असेल तर तुम्ही 2 मोठे चमचे घ्या. त्यानंतर मी इथं शेंगदाणे तेलामध्ये टाकलेले आहेत आणि हे शेंगदाणे व्यवस्थित असं उलथाण्याने आपल्याला तळून घ्यायचे आहेत. कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. खूप खरपूस आणि खूप छान असा या शेंगदाण्यांचा वास सुटलेला आहे. जास्त करपू द्यायचे नाहीत, जरी भाजून घेतले तरी चालू शकतात, परंतु तळल्यानंतर खूप चव छान येते, त्यासाठी तुम्ही थोडंफार तळा, त्याच्यामुळे चव छान येते. आता हे तळलेले शेंगदाणे आहेत ते एका प्लेटमध्ये मी काढून घेते. आता तळलेले शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता मी इथं कांदा जो आहे ना कट केलेला तो आता या तेलामध्ये टाकायचा आहे आणि हा कांदा आपल्याला व्यवस्थित असा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा, म्हणजे तळून घ्यायचा आहे. त्याच तेलामध्ये मी अजून तेल टाकलेलं नाही, जेवढं तेल होतं त्याचाच वापर मी केलेला आहे. कलर चेंज होईपर्यंत आपल्याला कांदा जो आहे ना, कांदा आहे तो तळून घ्यायचा आहे. कांदा परतून घेऊया आपण. कांदा परतत असताना आपल्याला त्याच्यामध्ये हा लसूण टाकायचा आहे. मी 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या टाकल्या आहेत आणि ह्याच्यामध्ये मी व्यवस्थित असं तळून घेणार आहे लसूण पण. आता या कांद्याचा पण कलर हळूहळू बदलत आहे, तुम्ही बघू शकता. कांदा हा व्यवस्थितपणे तेलामध्ये भाजला गेला ना तरच चटणी खूप छान होते, नाहीतर कांद्याचा वास येतो. त्यानंतर मी त्याच्यामध्ये जिरी टाकलेली आहे. कट केलेल्या मिरच्या आपल्याला टाकायच्या आहेत आणि ह्या तेलामध्ये कांदा, मिरची, जिरी आणि त्यानंतर टोमॅटो टाकून परतून घ्यायचे आहे आपल्याला. व्यवस्थित असं आपण हे परतून घेऊया. आता हे आपण परतून घेऊया. व्यवस्थितपणे परतून घेतलं तरच ही चटणी खमंग होते, चिंचेची चटणी. अन्यथा कांदा जर व्यवस्थित तेलामध्ये तळला गेला नाही तर कांद्याचा वास येतो, त्यामुळे ह्या चटणीची चव बिघडते. त्यामुळे कांदा हा व्यवस्थितपणे परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. त्यानंतर चवीसाठी आपल्याला इथं साखर टाकायची आहे.
त्यानंतर थोडीशी हळदीचा मी इथं वापर केलेला आहे. हे म्हणजे ही चटणी थोडीशी पांढरट दिसणार नाही, कारण चिंच आणि कांदा पांढरा असल्यामुळे चटणीला कलर व्यवस्थित येण्यासाठी आपल्याला इथं हळद वापरायची आहे. आणि नंतर मी एक प्लेट ह्याच्यावरती झाकून ठेवणार आहे. एक 5 मिनिट आपल्याला ही प्लेट झाकून ठेवायची आहे. तोपर्यंत आपण जी चिंच जी कट केलेली होती ते मिक्सरमध्ये टाकून आपण ही बारीक करून घेऊया. बारीक करत असताना थोडं थोडंसं पाणी पण मी इथं घातलेलं आहे. आणि नंतर आपल्याला एका चाळणीच्या साहाय्याने त्याचा जो गर आहे ना तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. थोडंसं प्रेस केलं म्हणजे व्यवस्थित असं त्याचा गर निघतो. आणि त्यातल्या बिया आणि जे वरचं खरबट असतंय ना कातडं, ते वरतीच आपल्याला ह्या चाळणीच्या वरती राहतं. आणि खालून आपल्याला व्यवस्थित असा गर ह्याचा चटणीसाठी आपल्याला मिळतो. ही चटणी खूप छान लागते इडली सोबत वगैरे, डोशासोबत पण आपण ही चटणी खाऊ शकतो, आप्पे सोबत पण खाऊ शकतो. आता आपल्याला एवढा इथं गर चिंचेचा निघलेला आहे. तोपर्यंत आता आपण कढईमध्ये कांदा, टोमॅटो, मिरची, लसूण, त्याच्यामध्ये थोडीशी साखर, मीठ टाकून व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घेतलं होतं. ते आता मिक्सरमधून वाटण बारीक करायचं आहे. हे शिजत असताना साखर आणि मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे जास्त मीठ टाकायची आता गरज नाही. आता मीठ टाकलं तर खरट होईल. त्यानंतर तळलेले शेंगदाणे याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि एकदम ह्याची बारीक अशी पेस्ट आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायची आहे. आणि जे चिंचेचा गर आपण हिरव्या चिंचेचा काढला होता ना तो गर आपल्याला इथं टाकायचा आहे. इथं मी पाण्याचा वापर केला नाही सुरुवातीला. त्यानंतर तुम्ही बघू शकता की किती छान अशी आपली पेस्ट याची बनवून तयार झालेली आहे. कुठं सुद्धा असं अबडधोबड काही राहिलेले नाही. खूप छान असं व्यवस्थित चटणी आपली मिक्सरमधून वाटून बारीक केलेली आहे. आता ही चटणी एका वाटीमध्ये मी काढून घेते. तुम्ही बघू शकता ही चटणी अशी पण खूप छान लागते खायला. तुम्हाला जर तडका द्यायचा नसेल तर तुम्ही नाही दिला तर चालतो, परंतु मी इथं तडका देणार आहे. त्यासाठी मी तडका पॅन गॅसवरती गरम करायला ठेवला आहे. ज्यावेळेस हा तडका पॅन गरम होईल ना त्यावेळेस याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. आणि तेल गरम झाली की मोहरी, जिरी, कढीपत्ता आपल्याला टाकायचा आहे. आमच्या गार्डनमधला कढीपत्ता घेतलेला आहे. मस्त असा तडक्याचा खमंग वास सुटलेला आहे आणि हा तडका मी या वाटीमध्ये टाकणार आहे. त्यानंतर खूप छान असा या हिरव्या चिंचेच्या चटणीचा खमंग असा वास सुटलेला आहे. तुम्ही बघू शकता की खूप झटपट आणि कमी वेळात ही चटणी बनवून तयार होते. ही चटणी तुम्ही सुद्धा अगदी कमी वेळामध्ये तुम्ही बनवू शकता आणि चवीला पण खूप छान लागते ही चटणी. तुम्ही इडली, डोसा, आप्पे, भात, चपाती या सर्वांसोबत तुम्ही खाऊ शकता. त्याच्यामुळे तुमच्या जिभेची चव पण वाढते आणि एक खूप छान प्रकारची ही रेसिपी आहे. तुम्ही जर ही रेसिपी तुमच्या जर आहारामध्ये समावेश केली तर तुमचा जेवणाची चव ही दुप्पट होते. ही हिरव्या चिंचेची चटणी मी बनवलेली आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला? जर आमचा व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा. धन्यवाद.